हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर बरे कसं आहेत तुम्ही? बरे आहेत ना? मी पण चांगले आहे. इकडं बघा, मी आज तुम्हाला दाखवणार आहे आमच्या शेतातून आज काय आणलेलं आहे आमच्या सासूबाईंना. आमच्या सासूबाईंना आणलेली आहे बघा आपल्या शेतातली हिरवीगार मेथीची भाजी. बघा किती आणलेली आहे, शेतातलीच आहे बघा. आणि ही आता संध्याकाळी ही मेथीची भाजी करणार आहे गुरुवार उपास सोडायला. छान आहे ना, ताजी टवटवीत मस्त, सगळी चिखलाने भरलेली. हा बघा, ते आता स्वच्छ करून ठेवलेली आहे. आणि कोथिंबीर बघा किती आणली कोथिंबीर आपल्या शेतातली, हिरवीगार आहे का नाही बघा. तर हिच्या कोथिंबीरीच्या वड्या कराव्या लागेल. बघा किती कोथिंबीर आहे, आहे का नाही मस्त. ही पण सगळी चिखलाने भरलेली, हिला पण स्वच्छ धुवून ह्या टोपलीत ठेवलेलं आहे पाणी गळायसाठी. आणि ह्या भाजीला पण इकडं पाणी गळायसाठी ह्या टोपलीत ठेवलेलं आहे, काही इथं किचनच्या इथं ठेवलेलं आहे. ये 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 आख वयाचा सकाळी टाकला केला कसा दिसतोय बघा. बाबा टाटा करा, टाटा टाटा. आता जावा खेळायला, घाबरतोय तिला. तर आता व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. बाय.